मध्यस्थीच्या बाबतीत अमेरिकेची मध्यस्थी काही तुम्हाला आवडलेली नाही मला असं वाटतं की पाकिस्तान आज देश आहे आतंकवाद्यांना प्रोत्साहन देणारा देश आहे ज्ञानिक वेळेला आतंकवाद्यांचे हल्ली आहे त्याला पाकिस्तानचं सरकार पाकिस्तानच्या आर्थिक जबाबदार आहे त्यामुळे माननीय नरेंद्र मोदी यांनी भूमिका घेतलेली आहे की आता कॉम्प्रोमाइज नाही आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल आम्हाला जर आहे ते अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी साहेबांबरोबर त्यांचे अत्यंत संबंध चांगले आहेत भारत आणि अमेरिकेमध्ये अत्यंत चांगला संवाद आहे पण पाकिस्तान आणि भारताच्या या सध्याचा त्याच्यामध्ये भारताची भूमिका ही आहे की आमच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे पाक व्याप्त काश्मीर जर पाकिस्तानकडे राहिलं तर कोणा अशाच पद्धतीचे आतंकवादी हल्ले टोरिस्ट वरती मध्ये हल्ला तर झाला त्यामुळं भारताने मागणी केलेली आहे की पाक पाक व्याप्त काश्मीरचा जो आपला जो ताबाईचा तोडावा आणि पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये आलोच पाहिजे अशी आमची आग्रे मागणी आहे मी अनेक वेळेला राज्यसभेमध्ये पूर्वी लोकसभेमध्ये सुद्धा अनेक वेळेला मागणी केलेली होती की व्याप्त काश्मीर आम्हाला त्यांनी दिलं पाहिजे त्यांनी दिलं नाही तर भागव्याप्त व्याप्त साठी युद्ध केलं पाहिजे आणि व्याप्त काश्मीर आपल्या ताब्यामध्ये घेतला पाहिजे आणि एवढंच जर वेळ आली तर पाकिस्तानला ताब्यात घेतलं पाहिजे ही भूमिका मी अनेक वेळेला मांडलेली आहे तर पाकिस्तान आम्ही काही देऊच नाही परंतु व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये दिलंच पाहिजे याची आमची भूमिका आहे आणि डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प आणि कुणाची जी मध्यस्थी आहे ती आम्हाला यामध्ये नको आहे डायरेक्ट भारत पाकिस्तान बरोबर त्याच्या करायला तयार आहे जर आतंकवादी ऍक्टिव्हिटीज थांबल्या आणि जर पाकव्याप्त काश्मीर आम्हाला सोपवला तर मला वाटतं युद्धाची की काही आवश्यकता अजिबात नाही त्यामुळं आमची भूमिका हीच आहे की आम्हाला पाकव्याप्त काश्मीर मिळाला पाहिजे आतंकवादी ऍक्टिव्हिटीज थांबल्या पाहिजे आणि हिंदुसंट लोकांचे बळी घेण्याचा जो प्रयत्न पाकिस्तानचा आहे तो थांबला पाहिजे अशी आमची भूमिका आहे युद्ध विराम योग्य आहे युद्ध विराम जे आहे तो युद्ध विराम जो आहे तो ती भूमिका जी आहे ती आपण घेतलेली आहे सध्या तरी पाकिस्तान कडून विनंती करण्यात आली पाकिस्तानने आपली हार मान्य केली आणि नरेंद्र मोदी जी अत्यंत स्ट्रॉंग नेते आहेत आमची आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे आमचा एअरपोर्स अत्यंत स्ट्रॉंग आहे नेव्ही अत्यंत स्ट्रॉंग आहे आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी आमच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला पण त्यांचे दे हल्ले आपण उघडून आहे आणि मात्र पाकिस्तान आतंकवादी अड्डी होते ते गेलेले आहे त्यामुळं युद्ध जे आहे ते सध्या जरी आपण थांबवलेलं आहे चर्चेतून काय मार्ग निघत असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि नरेंद्र मोदी यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे सध्या तरी युद्ध विराम आहे युतीसाठी फायद्याचे ठरू शकतात गेल्या काही दिवसापासून चर्चा करूया अजित पवार आणि शरद पवार एकत्र भूमिका मला म्हणतं की शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र होते एकत्र राज्य आहेत फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की इंडिय सोबत किंवा महायुती सोबत जायला हरकत नाही अशी अजितदादा यांची भूमिका होती आणि अजितदादांचं म्हणणं हेच होत की पवार साहेबांना म्हणा तुम्हाला शिवसेना सुद्धा चालतील बिली विकास चालू नाही त्यामुळे जर पवार साहेब जर कदाचित आमच्या सोबत आले असते मी आणि डोळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत आपण पाहिलेला आहे दहा अकरा वर्षामध्ये देशामध्ये डेव्हलपमेंट आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्या सोबत आला नरेंद्र मोदीच्या खांद्या खांदा राहून या देशाच्या प्रगतीसाठी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असतील तर कदाचित शरद पवार साहेब या देशाच्या राष्ट्रपती लावून सुरुवात आणि आता की गेलेली नाही आहे अजूनही जर पवार साहेब शरद पवार साहेब आणि आता एकत्र येऊ तर त्यांचा आम्हाला महाविद्याला महाराष्ट्रामध्ये पाठिमा मिळत असेल देशामध्ये इंडियाला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे विवाह योजना जी आहे ना ती केंद्रना बंद केलेली नाही केंद्राने आंतरजातीय युवाचा विषय माझ्या मंत्रालयाचा आहे आणि आम्ही डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं अडीच लाख रुपये जे आहे इंटरघाट मॅरेज आम्ही तो महाराष्ट्र गवर्नमेंटच्या वतीनं पन्नास हजार रुपये घेतात त्यामुळं इंटरघाट मॅरेज ला म्हणजे त्याला मदत जे अनुदान आहे मानधन आहे ते देण्यास बंद केलेलं आहे आणि मी त्या खात्याचा मंत्री असताना मला ते माहिती नाही परंतु आमच्या देशाची जी जन योजना आहे ती काही बंद होणार नाही आणि ती चालू राहणं हे आपल्या समाजाला आणण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे प्रत्येक वर्षाला कमीत कमी अडीच लाखापेक्षा जास्त चिंत करणारी आणि समाज चवळ करून करून एकत्रित आहे आणि ही आपल्या देशासाठी सामाजिक न्यायासाठी अत्यंत महत्वाची बाब आहे आणि म्हणून ही स्कीम बंद होणार नाही ठिकाणी लाडकी बहीण योजना महत्वाची योजना आहे आणि त्या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे त्याला उद्दीन देऊन सामाजिक न्याय मंत्री असं म्हणतात जर गरज नसेल तर हे खातं बंद करा महाराष्ट्र मला संजय शिरसाट हे सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहे आणि त्यांच्या खात्याचा जो निधी आहे तो पोर गरिबांचा निधी लाडक्या बहिणींकडे वळून योग्य नाही आहे लाडक्या बहिणींना त्यांचा जो अधिकार आहे तुला पाहिजे समाज कल्याण इतर मोठी खाती आहे त्या मोठ्या खात्यांचा निधी वळवला पाहिजे सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवून असल्याचं अयोग्य आहे कर्नाटक राज्यामध्ये तर असा कायदा आहे की सामाजिक न्याय खात्याचा निधीवर कुठे ओळखता येणार नाही तर महाराष्ट्र सरकारकडे माझी मागणी आहे की आपण याचा कायदा करावा आणि सामाजिक न्याय खात्याचा निधी कुठे वळवता येणार नाही या संबंधामध्ये निर्णय घ्यावा अशी आपली मागणी आहे आणि लाडक्या बहिणींना जे एकवीस रुपये जाहीर केले होते एकवीस रुपये जरी आता थोडा आर्थिक आपण थोडे अडचणीत असलो तर तरी आर्थिक परिस्थितीनंतर लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये देऊ आता वाटतं माननीय देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जर्जीजादांनी दिलेलं आहे त्यामुळे लवकरच त्यांना एकवीसशे रुपये मिळतील अशी मला अपेक्षा आहे आणि ती मिळावीत अशी माझी मागणी आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर मला एकत्र यावं लागेल त्यामुळं हे सगळे जर एकत्र दादा आणि पवार पवारसाहेबांनी थी दादा एकत्र येत असतील त्यानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकरांच्या सोबत मला एकत्र यावं लागेल पण ठीक आहे मला असं वाटतं की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार नाही आणि जरी ते एकत्र आले तरी महाविकास आघाडीमध्ये खूप पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल त्यामुळे त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्याने यावं अशी माझी त्यांना सूचना आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार आहे